नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सला मोबाईल नंबर अपडेट केला आहे का? तुम्हाला तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सचा मोबाईल नंबर बदलायचा आहे का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. सबस्क्राईब करा, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, स्किप करू नका. Welcome to RS World. गुगलला जाऊन सर्च करायचे sarathi.parivahan.gov.in. पुढचे पेज ओपन होईल. होम sarathi.parivahan.gov.inवर क्लिक करायचे. पुढचे पेज ओपन होईल. इथे आपण पाहू शकता अपडेट your mobile number.
येथे तुम्ही पाहू शकता दोन QR code आहेत. त्यातील एक वाहन आहे आणि एक सारथी आहे. वाहन म्हणजे RCला मोबाईल नंबर अपडेट केला जातो आणि सारथी म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्ससाठी मोबाईल नंबर अपडेट केला जातो. तर आपण सारथीवर क्लिक करून पुढे जाऊयात.
इथे DL number टाकायचा. इथे आपले स्टेट सिलेक्ट करायचे. इथे डेट ऑफ बर्थ टाकायची. इथे कॅप्चा कोड आहे तसा टाकून द्यायचा. सबमिटवर क्लिक करायचे. पुढचे पेज ओपन होईल. इथे आधार नंबर आणि व्हर्च्युअल ID सांगितला आहे. तिथे आपला आधार नंबर टाकायचा, जनरेट OTP घ्यायचा आणि इथे OTP enter करायचा. इथे तुमचा मोबाईल नंबरला आधार नंबर लिंक केलेला असावा. इथे चेकबॉक्सवर क्लिक करायचे आणि प्रमाणित करायचे. पुढचे पेज ओपन होईल. इथे तुमची डिटेल शो होईल. ती डिटेल तुम्ही चेक करून घ्यायची आणि प्रोसीडवर क्लिक करायचे. प्रोसीड केल्यावरती पुढचे पेज ओपन होईल. तुमचे लायसन नेम येईल, इथं रिलेशन नेम येईल, लायसन नंबर येईल, इथं डेट ऑफ बर्थ येईल आणि इथे तुमचा जुना जो मोबाईल नंबर लिंक आहे तो इथे
चेक करा, प्रोसीडवर क्लिक करा.
पुढचे पेज ओपन होईल. इथे जो तुम्हाला नंबर टाकायचा आहे तो इथे मोबाईल नंबर टाकायचा, कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा आणि प्रोसीड बोलायचे.
मोबाईल नंबर टाकल्यावर OTP generate होईल, तो OTP टाकायचा. OTP verified successfully येईल आणि प्रोसीड करायचे. तर तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सला मोबाईल नंबर सक्सेसफुली अपडेट झालेला आहे याचा मेसेज तुम्हाला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.